सर्व समाज बांधव, माता भगिनींनो, बऱ्याच वेळापासून कार्यक्रम सुरू झालेला होता आणि कार्यक्रम सुरू झाल्यानंतर या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम गिरीश भाऊ महाजन. लहुजी शक्ती सेना ही सुद्धा आपल्या या महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून काम करत आहे आणि घटक पक्षाचं काम करत असताना मातंग समाज अतिशय इमाने एतबारे काम करतो आणि ते आपल्या या जळगाव लोकसभेमध्ये आपण पाहिलं की जळगाव लोकसभेमध्ये रक्षाताई खडसे असतील, स्मिताताई वाघ असतील, त्यांच्यासाठी आपण जळगावमध्ये मेळावा घेऊन संपूर्ण समाजाने अतिशय इमानदारीने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं होतं. आणि म्हणून या मेळाव्याच्या वतीने आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला ही नम्र विनंती या सकल मातंग समाजाच्या वतीने आहे. मित्रो, समाजामध्ये काम करत असताना अनेक अडीअडचणी निर्माण होतात आणि त्या अनेक अडीअडचणी निर्माण होत असताना आपण तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि राज्य पातळीवर काम करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांची निवड केलेली असते. विधान भवनामध्ये आपले प्रश्न सोडवण्यासाठी आता अमित भाऊ आहेत आणि अमित भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक प्रश्न सोडवले जाणार आहेत. या शासनाने आपल्याला एक ऑगस्ट रोजी अतिशय चांगली बातमी सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाने जी बातमी दिली की आपल्या अनुसूचित जातीचं वर्गीकरण व्हायला पाहिजे, ती आपली मागणीच होती की आपल्या मातंग समाजाला स्वतंत्र असं जर आरक्षण मिळालं तर आपल्या समाजाला चांगला न्याय मिळेल, चांगली मुलं शिक्षण घेतील, नोकरीला लागतील, व्यवसाय करतील, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत.
गिरीश भाऊ, अनेक वर्षापासून अनेक प्रश्न मातंग समाजाचे प्रलंबित होते. सगळ्यांना कल्पना आहे, पुण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक व्हावं ही सर्वांची इच्छा होती आणि ते स्मारक पूर्ण करण्याचं काम, चालू करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आपल्या भाजप आणि महायुती सरकारनं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेबांनी केलं. सगळ्यांना माहिती आहे, पाच एकर जागा आणि अडीचशे कोटीपेक्षा जास्त निधी त्या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी पुण्यामध्ये आज लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक होत आहे. भाऊ, मागच्याच महिन्यामध्ये बैठक झाली, त्या बैठकीला विष्णुभाऊ होते, मी होतो आणि पस्तीस फुटी ब्रान्सचा त्या ठिकाणी पुतळा पुण्यामध्ये होतोय. पुण्यामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम लहुजी बाबांचं दर्शन घ्यायचं आणि मगच पुण्यात जायचं, अशी व्यवस्था भाजप आणि महायुती सरकारने आपल्या समाजासाठी केली आहे. सगळ्यांना माहिती आहे की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं ही पण आपली इच्छा होती आणि तो प्रश्नही प्रलंबित होता, पण तोही प्रश्न सोडवला. तीनशे कोटी रुपये निधी चेंबूर या ठिकाणी देण्यात आला आणि त्याचं कामही येणाऱ्या काळामध्ये लवकरच होणार आहे. मगाशी माननीय सोनवणेंनी सांगितलं की आज अण्णाभाऊंचं काम सर्वार्थाने सर्व देशाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, पण जगाबाहेर रशियामध्ये जे अण्णाभाऊंचं काम आहे ते सगळ्यांना कल्पना असताना माननीय फडणवीस साहेब यांनी स्वतः तीन दिवस वेळ काढून रशियामध्ये स्वतः आले आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं स्मारक केलं. सात वर्ष मित्रांनो ते महामंडळ बंद पडलं, म्हणजे एकवीसशे कोटीचं नुकसान या काँग्रेसच्या सरकारच्या काळात आपल्याला भोगावं लागलं. त्यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर ते महामंडळ चालू झालं आणि त्या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून काही काळ काम केलं आणि आता सुरळीतपणे ते महामंडळ चालू आहे. नुकतीच दहा लाखाची घोषणा, लोनची घोषणा आपण त्या ठिकाणी केलेली आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की आज काँग्रेसने इतके वर्ष सत्ता भोगली, पण काँग्रेसला कधीही वाटलं नाही की मातंग समाजाचा एखादा तरुण, एखादा कार्यकर्ता राज्यसभेवर घ्यावा, विधान परिषदेवर घ्यावा, ते कुणाला सुचलं नाही. त्यांनी आजपर्यंत आपला वापरच केला. पण आज भाजप सरकारने इतिहासामध्ये मातंग समाजाला पहिल्यांदा विधान परिषद मला दिली, म्हणजे आपल्या सगळ्यांना दिली. आणि आज संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज या ठिकाणी पोहोचवण्याचं काम भाजपच्या वतीनं या विधान परिषद मी नक्की करेल, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो.
देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं एक मोठं योगदान आपल्या समाजाचं, मातंग समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. हे निश्चित आम्हा सर्वांना मान्य करावं लागेल, मान्यच करावं लागेल. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने याला प्रसिद्धी मिळायला पाहिजे होती ती आज मिळालेली नाही, हे तेवढंच खरं आहे. उस्ताद लहुजी साळवे यांचं नाव आपण या ठिकाणी घेतलं, मी त्यांचं पुस्तक वाचलेलं आहे, त्यांचं जीवन चरित्र वाचलेलं आहे. काय बोलावं त्यांच्याबद्दल? आपण सांगितलं तंतोतंत खरं आहे, किंबहुना त्यापेक्षाही जास्त अधिक सांगण्यासारखं त्यांच्याबद्दल आहे. आणि म्हणून आमच्या समाजामध्ये अनेक लोक अशी झाली, अनेक क्रांतिकारक अशी झाली की यांनी हसत हसत आपल्या प्राणांची बाजी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी या ठिकाणी लावलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांना मी सर्वप्रथम या ठिकाणी वंदन करतो, नमन करतो. आणि सुरुवातीपासून शंभर टक्के समाज हा माझ्या पाठीशी ती सावलीसारखा उभा आहे, सावलीसारखा उभा आहे. आणि त्यानंतर मी पंच्याण्णव लाख त्यानंतर पंच्याण्णवला मी पहिल्यांदा आमदार झालो आणि त्यानंतर मग नव्याण्णवला, नंतर दोन हजार चारला, नंतर नऊला, नंतर चौदाला, नंतर एकोणीसला, आता चोवीस आले. मी सहा टर्म सहा टर्म कंटिन्यू मी आमदार त्या ठिकाणी राहिलो. भारतीय जनता पक्षामध्ये मी सगळ्यात सिनियर आमदार आहे, सहा टर्मवाला. आता पक्षाने तिकीट दिलं तर सातव्या टर्मला उभा राहणार आहे. पण या सगळ्या माझ्या यशामध्ये नुसत्या शहरातल्या नाही तर तालुक्यातल्या आपल्या समाज बांधवांचं मोठं योगदान माझ्या पाठीशी आहे. आणि त्या माझ्यासारख्या एका शिक्षकाचा मुलगा, शिक्षकाचा मुलगा आहे मी. आपल्याच भागामध्ये आम्ही एकाच गल्लीत राहिलो सगळे. त्या ठिकाणी मी लहानाचा मोठा झालो, त्या ठिकाणी आलो. अनेक आमच्या भगिनी आमच्या मावश्या आहेत, राजा आहेत. आमच्या शेतामध्ये थोडीशी शेती होती, त्या ठिकाणी माझ्या वडील त्या काळातले डबल बी एस सी ॲग्री होते, स्वतःच्या बरोबर काळातले. आमच्याकडे शेतामध्ये कामाला यायच्यात, घरकामाला सुद्धा आमच्याच भगिनी आमच्याकडे या ठिकाणी असतात, स्वयंपाकाला सुद्धा असतात. अतिशय जवळचा संबंध, पण जीवाभावाचा संबंध आहे आमचा, जीवाभावाचा संबंध मी आपल्याला सांगेल. मी आजही बघा, कुठलाही कार्यक्रम असेल, अण्णाभाऊ साठेंची मिरवणूक असेल, कोणाकडे लग्न असेल, कोणाकडे मौत असेल, कोणाकडे अपघात झाला असेल, कोणाला दवाखान्याचं काम असेल, त्यांना विचारा, पहिला दरवाजा माझा ठोकला जातो, पहिला दरवाजा माझा ठोकला. मी सांगून मी समारोपच करेल, अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक इथे झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवसृष्टी आम्ही या ठिकाणी उभी करतो. बाबासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी आपण त्यांचा पुतळा आम्ही उभा करतो, त्याची तयारी झालेली आहे. आणि चार दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगतो, मला आजच घोषित करायचं होतं, मेळावा आहे म्हणून मी बोललो नाही, पण अण्णाभाऊ साठे यांचं एक भव्य दिवस स्मारक आम्ही जामनेरमध्ये या ठिकाणी तो उभं करतो आहे. शिक्षण हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे, व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, हा संकल्प आपण या ठिकाणी आज करूया. आपल्याला लवकरच मी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी बोलवेन. अण्णाभाऊंचा आपण एक भव्य दिव्य पुतळा जामनेर शहरामध्ये या ठिकाणी उभा करूया. एवढंच या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. आपण सगळेजण इतका वेळ या कार्यक्रमाला थांबला.